नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंत गुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. भगवान शिवाचा आणि जगदंबा पार्वतीचा विवाह हिमालयाच्या राजधानीच्या नगरामध्ये पार पडलेला आहे. खरं तर सगळ्या देवतांना याच्यामध्ये प्रचंड आनंद झालाय. म्हणजे त्यांच्या आनंदाचं कारण शिवपार्वती विवाह पार पडला हे तर आहेच आहे, म्हणजे बहुप्रतीक्षित विवाह आहे, ते पार पडल्याचं आहेच आहे. पण आता शिवाच्या मनात कामदेवानेही जागा मिळवली आहे, रतीला तिचा पती मिळाला आहे आणि जगातल्या कामजीवनाचा प्रारंभ पुन्हा सुरू होणार आहे याचाही आनंद आहे. हा, पुन्हा असं वाटू देऊ नका की कामजीवनाचा प्रारंभ सुरू झाला म्हणून देवांना आनंद झाला वगैरे वगैरे, असं नाहीये ते. त्यातही स्वार्थ आहे, स्वार्थाशिवाय नाहीच हो, काही काही नाही. भयबिन प्रीत कहा म्हणतात तसं ते देवाच्याही मनात एक भय आहे आणि त्या भयामुळे या कामदेवाच्या जिवंत होण्याविषयीची प्रीती आहे, म्हणून देवाच्या विवाहाविषयीची प्रीती आहे. गमतीचा भाग सोडू, पण देव आनंदित झालेले आहेत. आनंदित का झालेत? आता लग्न झालंय, शिवपार्वती आता एकत्र येतील, त्यांच्या पुत्राचा जन्म होईल आणि पुढे काय होणार आहे हे तुम्हा सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे. याचसाठी केला होता अट्टहास अशी स्थिती होती. हा शेवटचा दिवस नव्हता गोड व्हायला, पण या सगळ्यासाठी जो घाट घातला होता तो घाट पार पडल्याचा आनंद देवाच्या मनामध्ये आहे. आता आपल्या पुत्रीचा विवाह झाला आहे, दुर्गराज हिमालयाच्या पुत्रीचा विवाह झालाय, त्यामुळे या विवाहानंतर मोठ्या जेवणावळी घडू लागलेल्या आहेत. सगळ्या दैवतांना, वरयात्रेत आलेल्या सगळ्या गणांना आणि ऋषीमुनींना, हिमालयाकडून आलेल्या लोकांना, सगळ्यांना उत्तम उत्तम पदार्थांची जेवणावळ झालेली आहे. आणि या जेवणाच्या नंतर मग हिमालयाने आपल्या घरात महादेवांना, पार्वतीला बोलवलेलं आहे. तिथे एक जेवण झालंय, ज्याला आता व्याही भोजन असं म्हणतात. तिथे एक जेवण झालंय. या सगळ्या जेवणाला ब्रह्मा, विष्णू, महेश, महादेव, स्वतः काही ऋषी, सप्तऋषी आणि हिमालयाकडचे ऋषीगण या सगळ्यांची उपस्थिती आहे. आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा जेवणाचा कार्यक्रम झालाय. आता वेळ आली आहे ती पाठविण्याची.
आणि पार्वतीच्या पाठवणीच्या वेळी मेना मात्र दुःखात बुडून गेली आहे, कारण ज्या कन्येला लाडाकोडात सांभाळलंय ना त्या कन्येला आता नवऱ्याच्या घरी पाठवायचं आहे. सासरी असं मी म्हणत नाही, कारण सासरा आहे काय, जिथे महादेवांना गोत्र सांगतानाच गप्प झाले होते, त्यामुळं सासर असं नव्हतं, पण नवऱ्याच्या घरी मात्र पाठवायचं होतं. लाडाकोडात वाढलेली पोर आता दुसऱ्याच्या हाती सुपूर्द करताना आणि तिची पाठवणी करताना मेना अत्यंत दुःखी झाली आहे. आपल्या माता पित्याला सोडतानाही पार्वतीच्या मनामध्ये अश्रू आलेत आणि रडण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता या सगळ्यामध्ये बऱ्याच वेळेला आपण बघतो बरं का, असं लग्न झालं, नवरीची पाठवण सुरू झाली की बहुतेक सगळ्यांना असं दुःख दाटून राहिलं असतं, उमाळा दाटून राहिला असतो. आणि ते बँडवर चालू असतात ना गाणी, दोन चार गाणी ठरलेली आहेत आपल्याकडची, सासरला ही बहीण निघाली भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, जा मुली जा दिल्या घरी तू सुखी राहा, किंवा काही हिंदी गाणे ज्यांना अजून तरी पर्याय सापडलेला नाहीये, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बँडवाले आपले तन्मयतेनं हे गाणं वाजवत असतात आणि नवरीच्या मनात इच्छा असो नसो एक हुंदका येतोच. मग जसा तिचा हुंदका आला तसा मग बाकी सगळ्यांच्या मनामध्ये सुद्धा त्याच भावना येतात. पहाडासारख्या उभ्या राहणाऱ्या पोरीच्या बापाच्या डोळ्यात सुद्धा अश्रू येतात आणि त्या आसवांना बघून बाकीच्यांनाही अश्रूंचा बांध फुटतो. आता हे सगळं रडारडीचं वातावरण बघितलं की कधी कधी एखादा संवेदनशील मनाचा नवरा असतो ज्याच्याही डोळ्यातून उगाचच आसवं ओघळू लागतात. कदाचित त्याला म्हणायचं असतं एवढं रडायचं तर थांब ना बाई, कशाला उगाच ताण, पण त्याच्याही डोळ्यात अश्रू येत असतात. मी हे यासाठी सांगितलं की ते आसवं खोटी नसतात, कारण मेना आणि पार्वतीच्या दोघींच्या रडण्याकडे बघून चक्क शिवाच्या डोळ्यामध्ये सुद्धा, निर्मोही असलेल्या निर्गुण असलेल्या शिवाच्या डोळ्यामध्ये सुद्धा आसवांनी जागा मिळवलेली आहे. तिथूनही ती आसवं बाहेर येऊ लागली आहेत. आणि हे मी माझ्या मनानं सांगत नाहीये, कथेचा विस्तार करायचा आहे आणि रंगवून सांगायचे आहे म्हणून सांगत नाहीये. शिवपुराणात याचा उल्लेख आहे की मेना जेव्हा पार्वतीची पाठवणी करत असते, हिमालयाच्या डोळ्यात अश्रू असतात. हिमालयाचेही डोळ्यात अश्रू येतात ना, प्रत्येक पोरीच्या बापाच्या डोळ्यात अश्रू येतच असतात, तो हिमालयासारखा खंबीर असतो तरीही येतात. मेनेच्या डोळ्यात आसवं असतात, पार्वतीही रडत असते आणि आपसूक भगवान शंकराचे डोळेही ओले झालेले असतात. मग सप्तऋषी येतात, सप्तऋषी हिमालयाला आणि मेनाला सांगतात की आता सुखाने मुलीची पाठवणी कर.
काही महिला ऋषीगणांच्या पत्नी येतात, पार्वतीला उपदेश करतात की कसा संसार केला पाहिजे, पतीची मर्जी कशी संपादन केली पाहिजे, याविषयीचं मार्गदर्शन केलं जातं. आणि या सगळ्या मार्गदर्शनाच्या नंतर शिव आपल्या पत्नीला घेऊन निघत असतात. आता शिव तर बसणार नंदीवर, मग हिमालय पार्वतीसाठी वेगळ्या पालखीची व्यवस्था करतो आणि वेगळ्या पालखीत पार्वतीला बसवून शिव आणि पार्वतींचा ही वरात, ही मिरवणूक आता कैलासाकडे निघालेली असते. विवाह संपन्न झालाय, हे सगळे कैलासावर निघालेले आहेत. इकडे कैलासावर सुद्धा उत्साहाचं उधाण आहे. काही गण तर आधीच जाऊन थांबलेत. आपल्याकडे नाही का, नवरा नवरीची गाडी निघायच्या आधी काही माणसांना मुद्दाम घरी पाठवलं जातं, मुद्दाम पुढे पाठवलं जातं. का बरं? तयारी करून ठेव स्वागताची. मग फुलं अंथरणं, आतिषबाजी करणं, दिवे लावणं, हे सगळं काम केलं जातं. तसे काही गण आधीच कैलासावर निघून गेलेले आहेत, कारण त्यांना शिवासोबत पार्वतीचं स्वागत करायचं आहे. कैलास देखील सजलाय, वाद्यांचा गजर आहे, फुलांची आरास आहे, दिव्यांची आरास आहे. या सजावटीत, या आरासीत कैलास लखलखून गेलाय आणि एकट्या असलेल्या भगवान शिवाच्या सोबत आता मा पार्वती सुद्धा सतीच्या नंतर नव्या रूपामध्ये त्या जागेवर स्थानापन्न होणार आहे. मोठं स्वागत, आनंदी आनंद. हे कैलासावरचं एकूणच वातावरण इतकं आनंदी आहे, जणू काही कैलासाची स्वामिनी चाललेली आहे. स्वामिनीच किती, प्रभू कैलासाचे स्वामी, तर पार्वती कैलासाची स्वामिनी. दीर्घकाळच्या विरहानंतर महादेवाला आपली पत्नी मिळालेली आहे आणि आता महादेव स्वतः सृष्टीच्या सृजनाच्या कामी लागणार आहेत. त्यानंतर पार्वती आणि महादेव कैलासावर स्थानापन्न होतात, त्यांच्या संसाराला सुरुवात होत असते. आणि पार्वती म्हणते, देवा, ज्या कामासाठी हा विवाह झालेला आहे त्या कामाला सुरुवात तर करावी लागेल. महादेवांनाही कळतं की कोणतं काम नेमकं करायचंय ते. ते काम आहे या सृष्टीला. तुमच्या डोक्यात काय आलं?
असंच होतं ना, असंच होतं. आपण भलताच विचार करू लागतो. या सृष्टीला पिडणाऱ्या माणसाचा काळ निर्माण करणं, त्याचा मृत्यू जन्माला घालणं हे ते काम आहे. आणि त्या कामासाठीच कामदेवाला सुद्धा जिवंत केलेलं आहे, कामदेवालाही देह प्राप्त करून दिलेला आहे. आणि भगवान शिव पार्वती या सृष्टीच्या रक्षणकर्त्याला जन्म घालण्यासाठीची तयारी करतायत. देव आनंदात आहेत, सुखात आहेत, कारण त्यांना कळलंय की आता आपल्या रक्षणाची वेळ जवळ आलेली आहे. काय होतंय पुढे, नेमकं कोण आहे, कोण त्रास देतंय, हे बघूया पुढच्या भागात. नमः पार्वती पते, हर हर महादेव.